माननीय जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून आशिष देवकुळे यांच्या टीमनं सांगली जिल्ह्याचा जी डी पीत कृषी व संलग्न विभागाचा वाटा वाढवण्यासाठी आटपाडी तालुक्यातील संगीता प्रकाश गायकवाड या शेतकऱ्यांची नाविन्यपूर्ण यशोगाथा याची पाहणी केली. मौजे शेटफळे येथील बायो ब्लॉक फिश फार्मिंग यांची प्रक्षेत्र भेट दिली. कृषी विभागातील आटपाडीचे सहाय्यक कृषी अधिकारी विशाल कवटे, श्रीकांत जाधव, शेटफळच्या कृषी सहाय्यक स्वप्नाली सावंत व बनपुरीच्या कृषी अधिकारी निकिता पिसाळ देशमुख यांच्यासह यावेळी बायोफ्लॉक फिश फार्मिंग हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारचा असून सेंद्रिय शेती करण्यासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांनी बायपास फिश फार्मिंग प्रकल्प जास्त प्रमाणात करावा. या प्रकल्पांमधून जाणारे पाणी शेतातील पिकाला सोडता येते व त्या पाण्यामध्ये असणारे माशांचे स्लज हे डायरेक्ट पिकाला लिक्विड स्वरूपात जात असल्यामुळं त्या शेतामध्ये युरिया किंवा सेंद्रिय खत टाकणं गरज पडत नाही. भविष्यात शेतातील खतामुळे होणारे आजार थांबतील असं मार्गदर्शन प्रकाश गायकवाड यांनी यावेळी केलंय.